दुग्धजन्य पदार्थामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ केली जाते, मात्र अन्न प्रशासन विभागाकडे कुठेतरी जे आहे मनुष्यबळ ते अपुरं पडतं, यामुळे या सगळ्यावर कारवाई होण्यास कठीण जातं. मात्र यासाठी नवीन जो आहे आता नवीन उपाय शोधलेला आहे. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत मंत्री Dharmraobaba Aatram आहे. बाबा, कशा पद्धतीने आता नवीन पद्धतीने कारवाई करणार आहे आणि कठोर कारवाई करणार आहे?
काही दिवसा अगोदर, दोन दिवस अगोदर माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आपला मंत्रालयामध्ये झालं आणि त्या दृष्टिकोनातून एकच आमचा महत्त्वाचा म्हणजे एक मोठा निर्णय झालेला आहे की आपण दुग्धजन्य पदार्थ जे आहेत या राज्यामध्ये फार मोठा भेसळ दुधामध्ये होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून काय एक मोठा कारवाई आपल्याला करणं गरजेचं आहे. वारंवार विधानसभेमध्ये सुद्धा प्रश्न येत असतात आणि त्या दृष्टीने फार मोठा कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून खास करून सा माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलं की आपण एम पी डी ए लावला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून नॉन बेलेबल ऑफेन्स आहे ते आणि त्याच्यामध्ये कारवाई करायचं आणि कलम अठ्ठावीस आमचा एफ डी एच्या डिपार्टमेंटचा आहे, त्याच्यामध्ये आपण लाईफ इम्प्रिझनमेंटपर्यंत आपण त्यांना शिक्षा देऊ शकतो. अशा प्रकारच्या कारवाई फार मोठ्या प्रमाणात आपण करणार आहोत.
कुठेतरी यंत्रणा अपुरी पडत होती, त्यामुळे आता पर्यायी त्याच्यासाठी शोधलेला आहे. काय पर्याय तो असणार आहे?
पर्याय म्हणजे आपण डेअरी डिपार्टमेंटमध्ये अधिकारी आहेत, त्यांचा अधिकारी इकडे आमच्याकडे आम्ही घेत आहोत एफ डी ए डिपार्टमेंटमध्ये, जे काम करतील आणि फार मोठ्या प्रकारचं म्हणजे दोनशे वीस कर्मचारी आले की फार मोठा आम्हाला सहकार्य होईल आणि आमच्या डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून दोनशे अधिकारी येतील आणि ते सुद्धा कामाला लागतील आणि फार मोठा कारवाई आपण करणार आहोत.
कारवाईचं स्वरूप कशा पद्धतीनं असणार आहे एक्झॅक्ट, म्हणजे कारण की आता हे सगळं रोज होते, राज्यात अनेक ठिकाणी होते, मुंबईसारख्या मोठ्या शहरात मोठ्या प्रमाणात होते, त्याच्यावर हे सगळं कशा पद्धतीने कारवाई होईल?
नाही, कारवाई आता कसा होईल आता मी सांगण्यापेक्षा कारवाई आपण बघा आता पुढे काय होणार आहे, कारण की आमचं सगळं आपण डिस्क्लोज करणार नाही, परंतु तिन्ही विभाग मिळून फार मोठा कारवाई आणि कडक कारवाई होणार आहे.
विधानसभेसाठी जय्यत तयारी सध्या सुरू आहे. नव्वद जागांची आपण मागणी केलेली आहात. कशा पद्धतीने विदर्भ आणि पूर्ण महाराष्ट्राभर रणनीती असणार आहे?
नाही, महाराष्ट्राकरता नव्वद जागा आपण मागी मागितलं आहे आणि विदर्भामध्ये जवळजवळ आम्ही वीस जागा लढायचं आमचा तयारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळं आता आम्ही नियोजन आमचा या सुरू झालेलं आहे. आता या जिल्ह्यामध्ये गडचिरोलीमध्ये उद्या बैठक आम्ही ठेवलेलं आहे. गडचिरोली जिल्ह्याचा किती जागा लढायचा, काय लढायचं, चंद्रपूरमध्ये बैठक घेणार आणि गोंदियामध्ये सुद्धा मी जाणार आहोत. तर हे सगळं हे चार पाच जिल्ह्यामध्ये मी स्वतः फिरून मी किती आपल्याला कुठे आपल्याला चांगला आपल्याला उमेदवार ठेवला तर निघू शिक महायुतीचा उमेदवार निवडून येऊ शकेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही कारवाई आमच्या आमच्याकडून आम्ही हे करत आहोत, सर्वे करत आहोत आणि लवकरच आपल्याला दिसून येईल की इथे सुद्धा आता आम्ही चांगला प्रकारचं आव्हान देऊन आपण महायुतीचे चांगल्या प्रकारचा उमेदवार निवडून आणू शकतो.
अजितदादांच्या दिल्लीवारी सुरू आहे. नव्वद जागा मिळतील का की तडजोड केल्या जाईल की नव्वद जागेवर ठाम असेल राष्ट्रवादी?
नाही, आता आम्ही ठाम राहणारच आहोत. मागणी करायला आमच्या मागणी आता जवळजवळ आमचे चौपन्न जागा तर निवडूनच आले होते आणि त्या दृष्टिकोनातून फक्त सव्वीस जागा जास्त मागत आहोत आपण आणि त्या दृष्टीने आपण काय अधिकचा काय आपण मागत नाही आहे आणि ते सव्वीस जागा आणखीन आलं तर महायुतीला ताकद वाढेल.
पण जागेमध्ये ज्या पद्धतीनं रस्सीखेच होईल अशी परिस्थिती आहे, महायुतीसारखी महायुतीमध्ये रस्सीखेच होईल असं वाटतं?
नाही, रस्सीखेच काय होणार नाही. आपल्याला काय अदलबदल होऊ शकते, इकडच्या जागा तिकडे, तिकडच्या जागा इकडे, असा एक्सचेंज ऑफ सीट्स होऊ शकते. म्हणजे त्या जा काय जागावर आम्ही कमजोर असेल तर ते जागावर बी जे पी राहील किंवा शिंदे गटाचे राहतील किंवा काही जागावर बी जे पीचा उमेदवार ढिला असतील तर आमचे राष्ट्रवादीचे उभं राहतील. ॲडजस्टमेंट करू. नव्वद जागा आम्ही लढायचं आहे.
नक्कीच कुठेतरी तडजोड केल्या जाईल, ज्या ठिकाणी जास्त मजबूत उमेदवार आहे मेरिटच्या पद्धतीने जो आहे अदलाबदल सुद्धा केले जाते. मात्र नव्वद जागा आम्हाला मिळावी यासाठी सध्या जो आहे जोर जास्तीत जास्त जे आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लावण्यात जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.